मित्रांनो, आता आपण बघणार आहोत लाईफ मास्टरी प्रॅक्टिकल, आरशाचा प्रयोग. आरसा आपल्या भावना आपल्याला स्पष्टपणे दाखवतो. आपले आयुष्य आनंदात घालवायचे असेल तर त्यासाठी कुठे बदल करायचा त्या जागासुद्धा दाखवतो. मित्रांनो, आता आपण आरशात बघायला सुरुवात करा. स्वतःच्या डोळ्यात बघायला सुरुवात करा आणि काहीतरी सकारात्मक वाक्य बोलायला सुरुवात करा. आरशात बघून वाक्य मोठ्याने बोलणे हा सर्वप्रथम प्रभावी उपाय आहे. तुम्हाला लगेच विरोध कुठे आहे ते समजते आणि तो आपण लगेच काढून टाकू शकतो. सकारात्मक वाक्य म्हणताना आणि विरोध कुठे आहे हेही शोधताना त्याचा चांगला उपयोग होतो. तुमचं मन कुठे मोकळं आहे हे पण त्याने समजते. आता आरशात बघा आणि म्हणा, माझी बदलायची इच्छा आहे. कसं वाटतं याची नोंद घ्या. तुम्हाला जर विरोध जाणवत असेल, मन कचरत असेल किंवा तुमची इच्छा नसेल, असं का? असा प्रश्न स्वतःला विचारा. कोणत्या जुन्या समजुती तुम्हाला मागे ओढतायत? ही वेळ स्वतःलाच दोष देण्याची नाही, फक्त काय घडतंय याची नोंद घ्या आणि विरोध कुठे आहे ते ओळखा. हाच विरोध तुम्हाला त्रास देतोय. हा विरोध कुठून आला ते लक्षात येतंय? मित्रांनो, आपण सकारात्मक वाक्य म्हटलं आणि काहीच घडलं नाही तर लगेच निष्कर्ष काढतो, मला वाटलंच होतं काही होणार नाही म्हणून. पण तसं नसतं. त्याआधी आणखी एक पायरी चढावी लागेल असा त्याचा अर्थ असतो. आपण एक स्टुडंटचं एक्झाम्पल बघितलं टी टेक्निकद्वारे. आता बघा, आपल्याला ज्या डॉक्युमेंटमध्ये डायग्राम दिली आहे, टी एक्झाम्पल फॉर स्टुडंट्स. आता एका विद्यार्थ्याच्या मनामध्ये एक थॉट आला, विचार आला की फेल्ड टेस्ट, मी टेस्टमध्ये फेल्ड होणार आहे. पण त्याच्या विचारांनी काय झालं, त्याची भावना निर्माण झाली की इंटरनल बिलीफ म्हणतो आपण त्याला, I am worthless and stupid. Okay, तर त्यातनं ॲक्शन काय झाली, डिप्रेशनमध्ये गेला. पण त्याच जागी एखादा स्मार्ट विद्यार्थी आहे, भले तो एखाद्या टेस्टमध्ये फेल झाला आहे, पण त्याची इंटरनल बिलीफ म्हणजे भावना काय निर्माण झाली, I am smart but I did not study for this test, I can do better. बरोबर? म्हणजे आता ह्या टेस्टसाठी माझी तयारी नव्हती, पण मी पुढे चांगला अभ्यास करेल आणि चांगला स्टडी करून मी चांगल्या पद्धतीने पेपर देऊ शकतो.
बरोबर. ही जेव्हा भावना निर्माण झाली त्यानंतर त्याची कृती काय होती, ॲक्शन काय होती? No depression. त्याला डिप्रेशन येणारच नाही. तर ही एक झाली टी टेक्निक. ही समजून घ्यायची आहे आणि आपल्या फील्डमध्ये आपण यूज करू शकतोय. थॉट्स म्हणजे विचार आपल्या भावनांना प्रभावित करत असतात आणि आपण तशी कृती करत असतो. म्हणून आपल्या विचारांवरती आपल्याला कंट्रोल आणायचं आहे आणि सकारात्मक विचार आपल्याला नेहमीच करत राहायचं आहे.